हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्या भेटीला आणखीन एक नवा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अम्ब्रेला वन पीस, ते पण फक्त 600 रुपये मटेरियलमध्ये अम्ब्रेला वन पीस कसा बनवायचा हे आपण आज पाहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जो आपण वन पीस बनवणार आहे तो ह्या फॅब्रिक पासून बनवणार आहे. वरचा ब्लॉक आपला ह्या फॅब्रिकचा असणार आहे आणि हा जो प्लेन आहे तो आपला सर्क्युलर असणार आहे. ऍक्च्युली हे वन पीस साठी जे मटेरियल वापरते ते फॅब्रिक नाहीये, तर मी साडी ऑर्डर केलेली आहे. ही साडी मी ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला जर बाय करायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करणार आहे. हा व्हिडिओ पेड प्रमोशन नाहीये, त्यामुळे तुम्हाला जर ही साडी बाय करायची असेल तर तुमच्या रिस्कवर तुम्ही करू शकता. मी ऑर्डर केले तर मला खूप छान आलेली आहे. फक्त ही 650 रुपयाला ही मी साडी ऑर्डर केलेली आहे. नमस्कार, मी Kishori, new fashion designing institute या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज जो आपण अम्ब्रेला वन पीस बघणार आहे त्याचं आपण जी मेजरमेंट आहे ते तुम्हाला मी सांगते. त्याची पूर्ण उंची 50 आहे, त्याची ब्लॉकची उंची 15 आहे, पुढचा गळा 6, मागचा गळा 3, शोल्डर 16 आहे, छातीचं माप आहे 40 आणि कमरेचं माप 34 आहे. ही सर्व मापे आहेत. फर्स्ट आपण कटिंग करताना वरचा ब्लॉकचं कटिंग करत आहोत. डिझाईन कसं बनवणार आहे ते सांगते. जो आपला वरचा ब्लॉक असणार आहे त्याला इथून मी फ्रिल करणार आहे. स्लीवलेस आपला हा वन पीस असणार आहे, त्यातून इथे फ्रिल असणार आहे, थोडी इथे मोठी असेल आणि त्या भागात छोटी असेल आणि बाकी जो असणार आहे तो सर्क्युलर असणार आहे. फर्स्ट आपण ब्लॉक करूया, कटिंग करूया. ब्लॉकची हाईट आपली 15 आहे प्लस 1 इंच. त्यानंतर हा जो वन पीस आहे त्याच्या मेजरमेंटमध्ये मी तुम्हाला बॅक शोल्डर सांगितलं होतं. फ्रंट शोल्डर ह्या मापाचं 14 आहे, तर आपण 14चा अर्धा करूया 7 आणि त्यानंतर आर्महोल घेऊया 7 इंच. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे 10 प्लस त्यामध्ये लूजिंग अर्धा इंच सोडूया आणि मार्जिन 2 इंच. अर्धा इंच इथे डाऊन करते आणि हा शेप करून घेऊया, काढून घेऊया. हा शेप साधारण 1 ते 1.5 इंचाचा असू शकतो. तुमचं माप जसं बदलेल तसं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर शोल्डर डाऊन करूया अर्धा इंच. हा मी स्ट्रेटच कट करते, वेस्टचा माप घेतलं नाहीये मी.
बॅक पार्ट आपण ह्यावर फ्रंट पार्टसाठी ट्रेस करून घेतलेला आहे. आता मी 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार आहे फ्रंट पार्टसाठी, 0.75. त्यानंतर आपण आता इथे 4.5 इंच घेऊया टक्ससाठी. त्यानंतर इथे 2 इंचाचा आपण टक्स घेणार आहे. त्यानंतर आपण 4.5 इंच घेतले. 4.5 इंचावर मी लाईन ड्रॉ केली आहे, ही स्ट्रेट लाईन ड्रॉ केली आहे. त्यानंतर इथे आपण 3.5 इंचावर गळ्याचं नेक विड्थ टाकतोय, गळा रुंदी टाकतोय आपण. गळा 6 इंचाचा आहे, अर्धा इंच प्लस करून इथे 6.5 घेतलाय आपण. त्यानंतर 11 इंचावर इथे टक्सची हाईट येते, एपेक्स पॉइंट आपण इथे केलंय. टक्सची उंची घेतलेली आहे आपण इथे 11 इंचावर. त्यानंतर आपल्याला इथे शोल्डरचा सेंटर काढायचा आहे. 3.5 इंचाची शोल्डर आहे, त्याचं सेंटर फक्त ह्या बाजूचं सेंटर जेवढी शोल्डर इथे राहिलेली आहे त्याचं सेंटर काढलं आहे. तिथून ते आपल्याला टक्स पर्यंत मार्किंग करून घ्यायचे. त्यानंतर इथे हा आपल्याला 2 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. इथे मी क्रॉस लाईन ड्रॉ करते. अर्धा इंचावर इथे इथल्या मापासाठी मी इथे अर्धा इंच, हा 2 इंचाचा टक्स इथे आपण इथे कट करणार आहोत. इथे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेऊया. क्रॉस लाईन ड्रॉ करायचे आहे. त्यानंतर हे जे माप आलेलं आहे इथे क्रॉस करूया.
हे सर्व माप आपण ड्रॉ केलेले आहेत. आता कट करून घ्यायचं आहे. ही लाईन आपल्याला हे कट करून घ्यायचंय. कटिंग केल्यानंतर आपल्याला हे असं दिसणार आहे. गळा रुंदी आपली 3.5 आहे. त्यानंतर मी 3 इंचाचा गळा प्लस अर्धा इंच इथे घेतलेला आहे. त्यानंतर फ्रंट पार्टला आपण शोल्डरच्या सेंटरमधून कट केलं, तसंच आपण बॅक पार्टलाही शोल्डरच्या सेंटरमधून कट करायचं आहे. इथे आपल्याला स्ट्रेटच कट करायचं, इथे कोणताही आपल्याला टक्स वगैरे घेणार आहे आपण, पण तो मायनस वगैरे करण्याची गरज नाही. अर्धा इंचाचा टक्स इथं आपण मायनस करू शकतो. हा फक्त क्रॉसमध्ये आतल्या बाजूला मायनस करायचा आहे तो टक्स. इथे आपण हा कट करून घेऊया बॅक पार्टही. हा आपण अर्धा इंचाचा टक्स कट करून घेतलेला आहे. हे बॅक पार्ट आपले असे रेडी होतील. लाइनिंग ठेवून आपण मेन फॅब्रिकही कट करून घेऊया. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट ब्लॉक आपला कट करून झालेला आहे. त्यानंतर आपण खालचं सर्क्युलर अम्ब्रेला कसं कट करायचं ते आपण पाहणार आहे. फर्स्ट आपण जो अम्ब्रेला घेर ड्रेसचा काढणार आहे त्याचा आपण लाइनिंग कट करून घेऊया. त्यासाठी आपल्याला जो आपण घेर जोडणार आहे तो ब्लॉकला जोडणार आहे. हा आपला ब्लॉक बॅक साईडचा ब्लॉक आहे, त्याची साधारण कमरेचं माप आहे 12.5. ह्यातून आपल्याला 1 इंच टक्ससाठी जाणार आहे, बॅक टक्ससाठी, तर 1 इंच आपण मायनस करूया. 11.5 आपल्याला हे पूर्ण माप येत आहे.
फॅब्रिकचे आपण जे लाइनिंग आहे त्याची घडी आपण घालूया, फोल्ड करूया. त्यानंतर आपल्याला इथून जे आपण कमरेसाठी जे माप घेणार आहे ते इथे 11.5 आहे आपले कमरेचं माप, तिथं आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. 11.5 प्लस 1.5 इंच 13, इथूनही क्रॉसमध्ये आपण 13 इंच घेणार आहे. हे पॉइंट्स मॅच करून घेऊया. त्यानंतर आपल्याला चेक करायचं हे किती, हे 11 इंच झालंय. तर ज्यावेळेस आपण जोडतो त्यावेळेस आपल्याला हे अर्धा इंच ते जोडताना एक्स्ट्रा होतं, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच हे कमी झाले ते बरोबर आहे. त्यानंतर लाइनिंगची हाईट घेऊया. आता आपण पूर्ण हाईट होती आपल्या ड्रेसची 50 इंच, त्यानंतर 15 इंचचं ब्लॉक, त्यानंतर 15 इंच मायनस केल्यानंतर 35 इंच राहते. तर आपल्याला अस्तरची हाईटही 35 इंचच घेणार आहे आपण. इथे कमी आहे थोडंसं, 33 इंच आहे. इथे आपण जॉईन करणार आहोत. थोडं अस्तर एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल. इथून आपण 35 इंच घेऊया. होतं इथे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेऊया कट करून. इथे मी मार्जिनसाठी खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे. ते पण आपला मोठा जॉईंट येणार आहे. आता आपण हा जॉईंट कट करून घेऊया. आता आपण मेन फॅब्रिकचा सर्क्युलर कट करणार आहे. आपण अस्तरचा ज्यावेळेस सर्क्युलर कट केला त्यावेळेस अस्तरचा सर्क्युलर आपल्याला हाफ सर्क्युलर होता, आता आपला फुल सर्क्युलर असणार आहे. ज्यावेळेस हाफ सर्क्युलर कट केला त्यावेळेस त्याचे दोनच पार्ट होते, ते आपण फोल्ड केल्यानंतर 4 पार्ट झालेत. आपण आता हे चार फोल्ड आहेत, हे वरचे 2 आणि खालचे 2. त्यानंतर आपण ज्यावेळेस हा असं फोल्ड करू त्यावेळेस ते 8 पार्ट होणार आहेत.
हे 8 पार्ट करताना आपल्याला हे लक्षात ठेवायचे की हे 4 पार्ट ओपनवर ठेवायचे आणि 4 पार्ट हे बंद बाजूवर असले पाहिजे. आता आपल्याला ब्लॉकचा इथे आपण माप घेणार आहे. आता हे 8 पार्ट आहेत आपले, तर आपण जो 11.5चं माप घेतलं होतं त्याला आपण दोन्ही भागणार आहोत, म्हणजे आपल्याला ते माप येते 5.75 इंच येते. तर आपल्याला इथे 5.75 इंच घ्यायचंय. आपल्याला 5.75 पेक्षा सुद्धा कमी घेतलं तरी चालेल, कारण ज्यावेळेस हे फॅब्रिक जॉर्जेट आहे त्यावेळेस ते थोडं स्ट्रेच होणार आहे. ज्यावेळेस आपण ते स्टिच करतो त्यावेळेस ते स्ट्रेच जास्त होतं, नॉर्मल पेक्षा अर्धा ते 1 इंच वाढतं. तर आपल्याला हे कमीच घ्यायचं आहे. जर वाटलं आपल्याला तर एक्स्ट्रा आपण कट करून घेऊ शकतो. हे मी इथे 6 इंच घेते, इथे पण 6 इंच, हे इथे 5.25 इंच झाले, अर्धा इंच मी कमी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हाईट घ्यायची आहे. 35 इंच आपली हाईट आहे, पण मी 1 इंच इथं 1.5 इंच एक्स्ट्रा घेते हाईट. साडीची लेंथ जास्त असल्यामुळे मला इथे एक्स्ट्रा वाढवण्याची गरज नाहीये. कट करून घेऊया आपण आता. इथे आपण मी फोल्ड करून थोडं एक लेवल करून घेते. स्लीव्ज आपण बनवणार नाहीये, पण आपल्या जो ड्रेस आहे त्याला आपण फ्रिल लावणार आहे, तर त्यासाठी मी 13 इंचाचं सर्क्युलर करते. 8 फोल्ड आहेत, हे आपल्याला दोन्ही बाजूसाठी लागणार आहे त्यासाठी. त्यानंतर आपण हा मी ओपन केलेला आहे. त्यानंतर मला तयार फ्रिल आहे ते 5 इंचाची लागणार आहे, तर ते मी 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवते, इथे 6.5 इंच करून घेते.
त्यानंतर मी इथे 11 इंच घेते. 11 इंचाचं सेंटर घ्यायचं आहे आपल्याला, 5.5. त्यानंतर परत इथे मी 5.5 इंच घेते. इथे आपल्याला सर्कल बनवायचं, एक हाफ सर्कल बनवायचा आहे. त्यानंतर इथे मी 6.5 घेतले, तो हा खालचा भाग असणार आहे तो कमी असणार आहे. इथे मी 3च इंच घेणार आहे. हा 3 इंचाचा भाग आपल्याला हा इकडे मॅच करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कट करून घ्यायचा आहे. आपण ह्या वन पीसचं सर्व कटिंग पाहिलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तसेच तुम्हाला ह्या वन पीससाठी जे जे काही मटेरियल लागतंय, म्हणजे तुम्हाला लाइनिंग किती लागते, मेन फॅब्रिक किती लागणार आहे, ह्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओचा पहिला पार्ट आहे. दुसऱ्या पार्टमध्ये आपण त्याचं स्टिचिंग पाहणार आहोत. ह्याचं कटिंग कसं वाटलं मला नक्की सांगा. तसेच तुम्ही एक्साइटेड असाल की ह्याचा लुक कसा येणार आहे तो आपण नेक्स्ट पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन प्रेस करा. तसेच आमचं New Fashion Designing Institute या इंस्टाग्रामलाही फॉलो करा.